आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती घटना केवळ एका अपघाताची नाही, तर ती महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या असुरक्षित आयुष्याचं जिवंत उदाहरण आहे. ही घटना आहे बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील डोंगरेवाडी सोनाखोटा गावचे गणेश डोंगरे यांच्या मृत्यूची. गणेश डोंगरे हे एक सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले. त्यांच्याकडे केवळ 1 एकर जमीन होती. आई वडील वृद्ध, साधेभोळे, त्यामुळे कुटुंबाची सगळी जबाबदारी गणेशवरच होती. गणेशची पत्नी अश्विनी ही देखील अत्यंत कष्टाळू आणि समजूतदार. दोघांना तीन लहान मुली आहेत. तीन मुलींचं संगोपन, आई-वडिलांची काळजी आणि घर चालवणं हे सगळं गावाकडे राहून शक्य नव्हतं. म्हणूनच दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेश आणि अश्विनी ऊसतोड कामासाठी घरदार सोडून बाहेर पडले. बीड जिल्हा म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा. येथील लाखो कुटुंब ऊसाच्या हंगामात राज्याच्या वेगवेगळ्या भागात जातात. गणेश आणि अश्विनी यावर्षी लातूर जिल्ह्यातील एका साखर कारखान्याजवळ ऊस तोडणीचं काम करत होते. ऊस तोडून झाल्यावर ऊस भरलेले ट्रॅक्टर साखर कारखान्यावर मापासाठी उभे असतात. याच ठिकाणी शनिवारी दुपारच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. गणेशचा ट्रॅक्टर ऊस भरून माप घेण्याच्या प्रतीक्षेत उभा होता. मात्र कारखान्यावर वेळेवर माप होत नव्हते आणि ट्रॅक्टर एकाच ठिकाणी रस्त्याच्या कडेला अवस्थेत उभा होते. रस्ता अरुंद होता, वाहतुकीचं योग्य नियोजन नव्हतं आणि सुरक्षिततेचं कोणतीही उपाययोजना नव्हती. त्याचवेळी एक दुसरा ट्रॅक्टर त्या रस्त्यावरून जात असताना नियंत्रण सुटून थेट गणेश डोंगरे यांच्या अंगावर कोसळला. ट्रॅक्टरची ट्रॉली गणेशच्या अंगावरून गेली. गणेश यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात आणखी एक कामगार गंभीर जखमी झाला. या घटनेची सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे गणेशची पत्नी अश्विनी यांच्या याच वेळेस फेसबुकवर लाईव्ह होती. ती लाईव्ह करत असताना त्यांच्या डोळ्यादेखत नवऱ्याचा अपघात झाला. लाईव्हमध्येच अश्विनीचा आक्रोश, तिच्या किंचाळ्या लोकांनी ऐकल्या. त्या लाईव्हमुळे काही मिनिटातच गणेशच्या मृत्यूची बातमी सोशल मीडियावर पसरली. क्षणात संपूर्ण बीड जिल्हा हादरला. गणेश डोंगरे हे सोशल मीडियावर रील बनवणारे Reel Star म्हणूनच ओळखले जायचे. कष्टाचं आयुष्य जगताना ते रीलमधून आपला दुःखद आनंद लोकांशी शेअर करत होते. म्हणूनच त्यांच्या मृत्यूची बातमी सामान्य लोकांपर्यंत अधिक तीव्रतेने पोहोचली. या घटनेनंतर कुटुंबावर मोठा आघात झाला. आज गणेशची वृद्ध आई वडील आपल्या एकुलत्या एक मुलाला गमावून बसले आहेत. पत्नी अश्विनीवर आयुष्यभराची जबाबदारी पडली आहे आणि तीन चिमुकल्या मुली अचानक पोरक्या झाल्या.
या घटनेनंतर एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. हा अपघात नेमकं कोणाच्या चुकीमुळे झाला? कारखान्यावर वेळेवर माप होत नव्हते, वाहन उभी करण्यासाठी स्वतंत्र जागा नव्हती, वाहतुकीचं योग्य नियोजन नव्हतं. जर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असत्या तर गणेश आज जिवंत असता. म्हणूनच या अपघाताची जबाबदारी साखर कारखान्याची असल्याचा आरोप कामगारांकडून आणि नागरिकांकडून केला जात आहे. या पार्श्वभूमीवर गणेश डोंगरे यांच्या कुटुंबासाठी किमान 25 लाख रुपयाची आर्थिक मदत द्यावी, 3 मुलींचे शिक्षणाची आणि त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी घ्यावी, पत्नी अश्विनीच्या उदरनिर्वाहाची कायमस्वरूपी सोय करावी आणि भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कारखान्याची सुरक्षा व्यवस्था कडक करावी अशी मागणी केली जात आहे. आज गणेश डोंगरे गेले, उद्या कोण? हा प्रश्न प्रशासनाला, कारखानदारांना आणि आपणा सर्वांना विचारायला भाग पाडतो. गणेश डोंगरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळो हीच अपेक्षा. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं काही मत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.